एका घराबाहेर तीन लहान गरीब मुलं बसली होती. त्यांना अतिशय भूक लागली होती. काही वेळाने त्या घरातून एक महिला बाहेर आली. त्या तिघांना पाहून ती महिला म्हणाली की तुमच्याकडे बघून असं वाटतंय की तुम्हाला खूप भूक लागली. जर तुमची हरकत नसेल तर तुम्ही माझ्या घरी येऊन काहीतरी खाऊ शकता. ती मुलं म्हणाली की हो, आम्हाला खरंच खूप भूक लागली आणि आम्ही येऊ शकतो. आमची इच्छा आहे तुमच्या घरी जेवायला यायची, पण आम्ही तिघं एकाच वेळी एकाच घरात नाही जाऊ शकत. माझं नाव आहे धन, पैसा. हा जो माझ्या बाजूला दुसरा मुलगा बसलाय त्याचं नाव आहे सफलता, सक्सेस. आणि हा जो तिसरा मुलगा आहे ना त्याचं नाव आहे प्रेम, लव. तर तुम्ही आमच्या तिघांमधून कोणाला तरी एकालाच तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता, बाकीचे दोन जण बाहेरच राहतील. आता तुमची मर्जी आहे की तुम्हाला कोणाला घेऊन जायचंय ते. हे ऐकून ती महिला म्हणाली की मी माझ्या कुटुंबासोबत चर्चा करते आणि मग तुम्हाला सांगते. तिने तिच्या फॅमिलीला येऊन सगळं सांगितलं. तेव्हा तिचा पती म्हणाला, आपण पैशाला इन्व्हाइट केलं तर तिथे जे धन आहे त्याला आपण बोलवू, म्हणजे आपल्या घरी पैसा येईल आणि आपण आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकू. त्यावेळी त्याची वाईफ म्हणाली, नाही, याहून चांगलं तर असं आहे की आपण सक्सेसला आपल्या घरी बोलवू, सफलताला आपल्या घरी बोलवू, कारण जिथे सक्सेस आहे, जिथे सफलता आहे, तिथे पैसा आपोआपच येतो ना. त्या दोघांचा हा संवाद चालू असताना शेजारी त्यांची एक छोटी मुलगी बसली होती. ती बोलली की आपण प्रेमाला इन्व्हाइट करूया, जर आपल्या घरी प्रेम येईल तर आपल्या घरात आनंद आपोआपच येऊन जाईल. त्या मुलीचं म्हणणं त्या दोघांनाही पटलं. मग ती महिला बाहेर गेली आणि तिने सांगितलं की मी प्रेमाला इन्व्हाइट करायला आली, मी प्रेमाला घेऊन जायला आली. आणि जसंही प्रेम त्या महिलाच्या मागे मागे तिच्या घरात जायला लागलं तर सफलता आणि धनही त्याच्या मागे मागे जायला लागलं. त्यावेळी त्या महिलेने विचारलं की तुम्ही तर बोलले होते की तुम्ही तिघं एकसाथ नाही येत आणि मी तर फक्त प्रेमाला बोलवलंय, मग ते कसं काय येत आहे? तेव्हा ते बोलले की हीच तुझी परीक्षा होती, कारण जिथे फक्त धन, पैसा यालाच बोलवलं जातं ना तिथे सफलता आणि प्रेम कधीच जात नाही. आणि जिथे फक्त सफलताला बोलवलं जातं तिथेही प्रेम आणि पैसा थोडा मागे राहून जातो. पण ज्या ठिकाणी, ज्या घरात प्रेम असतं ना, आपुलकी असते ना, तिथे सफलता, धन, पैसा दोघीही मागे मागे येतात. ही छोटीशी गोष्ट आपल्याला बरंच काही शिकवून जाते की आपण आजकाल पैशाच्या मागे तर लागलोय, सफलताच्या मागे तर लागलोय, पण पण या सगळ्यात ते प्रेम, ती आपुलकी खूप मागे राहून गेली आहे. आणि जिथे प्रेमच नाहीये ना तिथे कितीही पैसा असू द्या, कितीही सक्सेस असू द्या, या सगळ्याचा काहीच उपयोग नसतो. पण जिथे प्रेम असेल ना तिथे ह्या दोघी गोष्टी आपोआपच येतात. म्हणून कधीही पैसा आणि सफलताच्या मागे इतकेही धावू नका की प्रेम मागे राहून जाईल. तुम्ही धनवान बना, तुम्ही सफल व्यक्ती बना, पण ते बनण्याच्या नादात तुमच्या प्रेमाला मागे सोडू नका.
तुमच्या माणसांवरचं तुमचं जे प्रेम आहे ना, ते नेहमी टिकवून ठेवा. आपण बऱ्याच फॅमिलीमध्ये बघतो, बऱ्याच जणांना बघतो की त्यांच्याकडे प्रचंड पैसा असतो, पण ना ते एकमेकांशी नीट बोलतात ना एकमेकांशी नीट वागतात. मग काय फायदा त्या पैशांचा? सांगा ना, काय फायदा? कशासाठी कमवतो आपण पैसा? आनंदासाठी. पण आपण पैसा कमवण्यात इतके गुंतून जातो की आपण विसरूनच जातो की आपला खरा आनंद काय. खरा आनंद तर आपल्या फॅमिली सोबत प्रेमाने राहण्यातच आहे. म्हणून कधीही सफलता आणि धनाच्या मागे इतकंही लागू नका की तुमचं प्रेम मागे राहून जाईल.